गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर फुलांचे दर वधारले. मराठी नववर्षाचा पहिला सण म्हणजे गुढीपाडवा होय. गुढीपाडव्याला फुलांची मागणी वाढत असल्याने फुलांच्या दरात देखील वाढ झाली आहे. दरवर्षी गुढीपाडव्याच्या आदल्या दिवशी फुलांच्या दरात वाढ झालेली आहे. बाजारात झेंडू 100 ते 120 रुपये किलोने मिळत आहे. उद्या यात आणखीन वाढ होईल असं व्यापाऱ्यांनी सांगितलं आहे. 120 रुपये किलो दराने मिळणारी मिक्स फुले 200 रुपये दराने विकली जात असल्याचं व्यापाऱ्यांनी सांगितलं आहे.
माझं नाव मंगेश नामदेव पारखे, कल्याण फुल मार्केट व्यापारी संघटना. आणि आज गुढीपाडव्याच्या निमित्ताने भरपूर असा मालाची आवक पण आहेत आणि त्याप्रमाणे कस्टमरची आवक पण भरपूर आहेत आणि बाहेर ठिकाणी पण भरपूर सेल होत आहे. प्रतिसाद खूप चांगला येतो आहे कस्टमर लोकांचा आणि भावाची पण पाहायला गेलं तर सरासरी भाव जेमतेम सर्व बरोबर आहेत.
काय रेट आहे?
झेंडू 50 ते 60 रुपये किलो आहेत, शेवंती 100 ते 150 रुपये किलो आहेत.
माझं नाव नितेश नामदेव पारखे आहे. मी कल्याण बाजार समिती आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचा भाडेकरू आहे आणि आमचा स्वतःचा इथे गाळा आहे. आम्ही गेले 25 वर्षापासून या फुलधंद्यामध्ये कार्यरत आहे. तर आमच्याकडे आज जसं प्रत्येक वर्षाप्रमाणे आम्ही गुढीपाडव्याचा जो रस बघतो कस्टमरचा, ग्राहकांचा, तो रस यावर्षी काय बघायला दिसला नाही आहे. कारण ते काय झालेलं आहे, वातावरणात हीट खूप प्रमाणात वाढलेली आहे आणि फुलांचे बाजार आहे ना, ते काल परवापर्यंत खूपपर्यंत असे वर वाढलेले होते. कालपर्यंत शेतकऱ्यांनी माल तुंबवलेले होते. एकाएकी आज बाजारात सर्वात जास्त माल आल्यामुळे आज बाजार थोडासा कमी, थोड्या प्रमाणात ढासळलेला आहे. काल झेंडू होते 60 रुपये, 80 रुपये किलो, आज 50 रुपये, 40 रुपये किलो झालेले आहे. गुलाबाचे रेट होते बंडलाचे 100 रुपये, 80 रुपये रेट होते, ते 50 रुपये, 40 रुपयावर आलेले आहेत. शेवंतीचे रेट होते काल 200 रुपयापर्यंत. सर्व प्रकारच्या 8 प्रकारच्या शेवंत्या येतात, 8 कलरच्या येतात. त्या सर्व शेवंत्यांचे रेट होते 200 रुपये किलो, आज 140, 130 रुपयापर्यंत, 150 रुपयापर्यंत विकावा लागत आहे.
Bureau report, SBN Marathi, Kalyan.